सध्या सोशल मीडियावर फेमस होण्याचे हजारो मार्ग आहेत. या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये एक दर्जेदार पद्धतीचा प्लॅटफॉर्म अख्ख्या जगभरात उपलब्ध आहे, तो म्हणजे यूट्यूब. यूट्यूब टॅलेंटला खूप महत्त्व देत असून ज्यामध्ये ते लोकांना चांगला पगार देखील मिळवून देतात. सध्या अप्रतिम आणि उत्तम आशय बनवणारे असेच काही यूट्यूबर आहेत, ज्यामध्ये अव्वल स्थानी प्रसिद्ध यूट्यूबर VinayakMali यांचं नाव येतं. तुम्हाला माहीत आहेत का VinayakMali कोण आहेत? सतत भाई भाई करत कॉमेडी करणारा VinayakMali तिकडे नक्कीच भेटला असेल. VinayakMali याचा जन्म रायगडमधील पनवेलमध्ये 22 सप्टेंबर 1995मध्ये झाला. विनायक खूप गरीब कुटुंबियातून असून त्याचे वडील कोर्टात सरकारी काम करतात. नोकरीसाठी ते ठाण्यात असतात. तिकडेच राहत असताना त्याने LLBचं शिक्षण देखील घेतलं. मात्र कॉलेजमध्ये असताना त्याने एक शॉर्ट फिल्म बनवली जी लोकांना खूप आवडली. त्यानंतर त्याने याच क्षेत्रात काम करायचं ठरवलं. मग तो सुरुवातीला छोटे छोटे व्हिडिओ अपलोड करू लागला. यामध्ये प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद त्याला मिळाला. मग त्याने यूट्यूबवर छान विषय असलेले व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली आणि तो खूपच प्रसिद्ध झाला. यामध्ये त्याचे अरे भाई, शेठ लोक हे डायलॉग चाहत्यांनी खूपच पसंत केले आहेत.